ऐनवेळी सहा वाजता विरोधी पक्षाने म्हणजेच महाविकास आघाडीने या बैठकीवर बहिष्कार टाकला त्यावेळी सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित घेऊन मार्ग शोधले पाहिजेत त्यांच्याकरता कुठलाच समाज महत्वाचा नाही त्यांच्याकरता सत्ता आणि निवडणुकाच महत्त्वाच्या आहेत आपापले मुद्दे योग्य प्रकारे मांडलेले आहेत एक लार्जर कन्सेन्सस तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे जे जे काही प्रश्न उभे राहिलेले आहेत त्याच्यावर एक लार्जर कन्सेन्सस तयार होऊन आपण महाराष्ट्र शांत करावा आणि समाजांना दिलासा द्यावा मराठा आरक्षणासारख्या अत्यंत महत्वपूर्ण सर्व सर्वपक्षीय बैठक बोलवली होती अगदी ठरवून ऐनवेळी सहा वाजता विरोधी पक्षाने म्हणजेच महाविकास आघाडीने या बैठकीवर बहिष्कार टाकला मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलायला त्यांना वेळ नाही मात्र वडेट्टीवारांच्या घरी बसून ते निवडणुकीची बैठक करतात त्याच्याकरता त्यांना करता वेळ आहे त्यामुळे एक प्रकारे आपली राजकीय जात कुठली हेच दाखवण्याचा प्रयत्न ते करत आहेत ही अतिशय गंभीर बाब आहे की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये थेड निर्माण झालेला आहे ज्यावेळी वेगवेगळे समाज एकमेकासमोर उभे आहेत त्यावेळी सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित घेऊन मार्ग शोधले पाहिजेत अशा प्रकारची एक परंपरा असताना केवळ राजकीय फायद्याकरता दोन्ही समाजामध्ये खोटं बोलायचं आणि आपली राजकीय बोळी भाजायची अशा प्रकारच्या मानसिकतेतून विरोधी पक्षाने आज या बैठकीवर बहिष्कार घातला याचा अर्थ त्यां त्यांच्याकरता कुठलाच समाज महत्त्वाचा नाही त्यांच्याकरता सत्ता आणि निवडणुकाच महत्त्वाच्या आहेत तथापि या ठिकाणी विविध पक्षाचे नेते आले होते त्यांनी आपापले मुद्दे योग्य प्रकारे मांडलेले आहेत एक लार्जर कन्सेन्सस तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे सन्मान्य बाळासाहेब आंबेडकरांनी ही सूचना मांडली आहे की सर्व विरोधी पक्षाच्या किंवा सर्व राजकीय पक्षाच्या सत्तारूढ असो विरोधी असो सर्वांना सरकारने या संदर्भात त्यांचं म्हणणं काय आहे हे लेखी मागावं आणि प्रत्येकाने आपली भूमिका स्पष्ट करावी दुटप्पी भूमिका ठेवू नये अशा प्रकारचा प्रस्ताव मांडलेला आहे माननीय मुख्यमंत्री त्यावर योग्य प्रकारचा निर्णय घेतील आजच्या बैठकीचा उद्देश महाराष्ट्रामध्ये जातीय सरोखा राहिला पाहिजे विविध समाजांचे प्रश्न सुटले पाहिजेत मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात जे जे काही जे जे काही प्रश्न उभे राहिलेले आहेत त्याच्यावर एक लार्जर कन्सेन्सस तयार होऊन आपण महाराष्ट्र शांत करावा आणि समाजांना दिलासा द्यावा या दृष्टीने हा प्रयत्न करण्यात आला होता मात्र त्यावर त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे ज्या काही सूचना आलेल्या आहेत त्या सूचनांवर माननीय मुख्यमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून योग्य निर्णय घेतील आणि या संदर्भात समाज हिताचा निर्णय घेऊनच आम्ही पुढे जाऊ आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट